नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मकर संक्रांतीच्या तुमच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत ही 15 जानेवारी 2024 म्हणजेच सोमवार रोजी आलेली आहे आणि या दिवशी आपण Sugad pujan म्हणजेच खणाची पूजा करत असतो. सुगड पूजन कसे करायचे किंवा खणाची पूजा कशी करायची, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने या व्हिडिओमध्ये याची माहिती सांगितलेली आहे. प्रत्यक्ष तुम्हाला कृतीसह Sugad pujan kase karave, सुगड किती आणावे, आणल्यानंतर ते कसे पूजावे याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. काही ठिकाणी याला सुगड म्हणतात तर काही ठिकाणी याला खण म्हणत असतात. तर व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे हे खण आपल्याला विकत आणायचे असतात आणि याची संक्रांतीच्या दिवशी पूजाही करायची असते. संक्रांतीच्या खणाची पूजा कशी करायची याच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामध्ये सविस्तर व्हिडिओ तुम्हाला सांगितलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात आणि त्या पद्धतीने तुम्हाला संक्रांतीच्या म्हणजेच खणाची पूजाही करायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दोन लिंक दिलेल्या आहे. दोन्ही लिंकमध्ये तुम्हाला Sugad pujan कसे करायचे हे सांगितलेले आहे. व्हिडिओ बघून तुम्हाला जर का व्हिडिओत सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आलेला असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला देखील सबस्क्राईब करा. तर संक्रांतीला Sugad pujan kase karave याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही चेक करू शकतात आणि लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.